पंजे वाले फिर सबको खुशहाल बनाने आए हैं. अरे बहुत रह चुके, बहुत रह चुके बेबस और लाचार. तानाशाही, बेकारी, भुखमरी पे रोक लगाएंगे. मजबूरों, मजदूर, किसानों में विश्वास जगाएंगे. बहू, बेटियां, माँ बहनों को हम सम्मान दिलाएंगे.
सर्व
एक मिनिट हा.
इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी, सर्व आमचे मित्र, पत्रकार बंधू, पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस खताते साहेब, त्याचबरोबर खताते साहेब, त्याचबरोबर आता जो कार्यक्रम होऊ घालतोय त्याचे प्रोजेक्ट चेअरमन सन्मान्य मनोजजी जाधव साहेब, आमचे शहरातील कार्यकर्ते उदयजी ओतारी, सचिनजी साडविलकर, सचिन पाटेकर, अक्षया कांबळी, खालिद दाभोळकर, इक्बालभाई मुल्ला, सागर कुंभार. सर्वांना सांगायला आनंद होतोय की सन्मान्य कार्यसम्राट आमदार शेखरजी निकम सर यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या संकल्पनेतून जो युवकांसाठी पूर्वी राष्ट्रवादीकडून jallosh हा कार्यक्रम साजरा केला जायचा, त्या कार्यक्रमाची परत एकदा पुन्हा सुरुवात सगळ्या चिपळूणवासियांसाठी, सर्व युवकांसाठी आपण करत आहे.
तिकडे.
त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यासंदर्भात आपण निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार आठ फेब्रुवारी व नऊ फेब्रुवारी रोजी rashtrawadi काँग्रेस पार्टीचा jallosh युवा शक्तीचा आणि परंपरेचा असा दोन दिवसाचा भरगच्च असा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी राज्यस्तरीय रेकॉर्ड डान्स स्पर्धा असणार आहेत व दुसऱ्या दिवशी आपल्या लोककलेचा लोकजागर या संदर्भातले सगळे आपले विषय असणार आहेत. या कार्यक्रमासंदर्भात अधिकची माहिती तुम्हाला या कार्यक्रमाचे प्रोजेक्ट चेअरमन म्हणून जे अगदी हिरिरीनं हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी भाग घेत आहेत आणि मेहनत घेत आहेत असे मनोज जाधव या दोन दिवसात आपले काय काय कार्यक्रम असतील त्याची आपल्या सगळ्यांना माहिती देतील. आपणा सगळ्यांना विनंती अशी आहे की आपण ह्या कार्यक्रमाच्या आजच्या या आपला आपल्याशी संवाद साधल्यानंतर त्याची प्रसिद्धी जास्तीत जास्त करून युवकांना या संधीचा जास्तीत जास्त फायदा मिळेल किंवा त्यांची उपस्थिती लाभेल यासाठी आपण आपल्या माध्यमातून मध्ये प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल याच्यातून प्रसिद्धी करून आमचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नेहमी नेहमीप्रमाणे तुम्ही आम्हाला मदत कराल अशी अपेक्षा करतो. व आता श्री मनोज जाधव या संदर्भातली अधिकची माहिती तुम्हाला दोन दिवसाच्या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्याला सांगतील.
jallosh हा कार्यक्रम तसा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून एकोणीसशे नव्याण्णवपासून आम्ही सुरुवात केलेली होती.
मध्ये कालांतरानं मधल्या पिरियडमध्ये तो काही अडचणींमुळे तो गॅप पडला होता, पण सरांनी पुन्हा परत तो कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला सांगितलं आणि ह्या कार्यक्रमाची सुरुवात आपण खरं दोन हजार एकोणीसला केली होती. पण नंतर आलेला महापूर, कोरोना या सगळ्यांमुळे परत एक दोन चार वर्षाची गॅप पडली. आता पुन्हा परत आपण तो jallosh नवीन युवा पिढीला आणि नवीन जनरेशनला तो सगळा भाग घेण्यासाठी म्हणून आपण चालू करतोय. ह्याच्यातला पहिल्या दिवसाचा जो कार्यक्रम आहे तो आहे रेकॉर्ड डान्स स्पर्धा. त्याच्यामध्ये पारंपरिक आणि वेस्टर्न असे दोन्ही परफॉर्मन्स आपण त्याच्यामध्ये ठेवलेत. आठ तारखेला तो कार्यक्रम आहे आणि नऊ तारखेचा जो कार्यक्रम आहे त्याचं नाव आहे लोकजागर. त्याच्यामध्ये फक्त लोकनृत्यच भाग घेतील आणि हे दोन्ही स्पर्धा फक्त ग्रुपमध्येच समाविष्ट केले जाते. त्याच्यामध्ये सिंगल डान्स आपण ठेवलेले नाही आहेत. त्याचं प्रथम पारितोषिक आहे तेहतीस हजार आणि द्वितीय पारितोषिक आहे बावीस हजार, तिसरं अकरा हजार. हे दोन्ही फॉर्ममध्ये सेम प्राइजेस आपण ठेवले. इकडे पण तेहतीस हजार, तिकडे पण तेहतीस हजार, इकडे बावीस, तिकडे बावीस आणि इकडे अकरा, तिकडे अकरा, अशा तीन पद्धतीत आपण ते परफॉर्मन्स घेतोय. त्याचबरोबर या लोक लोकजागर आणि जल्लोषमधून जी नवी पिढी आपल्याला आता पिक्चरमध्ये किंवा टेलिव्हिजनमध्ये काम करते तर त्यांचासुद्धा गुणगौरवाचा कार्यक्रम आपण त्या दिवशी घेतोय की जेणेकरून त्यांना एक व्यासपीठ, ज्या व्यासपीठावरून ते इथे इथून बाहेर पडलेत आणि आज चांगल्या पोझिशनवरती आहेत, तर त्यांना त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप आमदार शेखर सरांच्या माध्यमातून करायची आणि त्यासाठी हा सगळा दोन दिवसांचा कार्यक्रम आहे.
मान्यवर मान्यवर
कोण कोण उपस्थित?
कोण कोण उपस्थित आहे?
ह्या कार्यक्रमाला उदयजी सामंत साहेब आपल्या राज्याचे, आपल्या पालकमंत्री जिल्ह्याचे, त्यानंतर संजयजी बनसोडे साहेब मंत्री बंदरे विकासचे, माननीय आदितीताई तटकरे, त्यानंतर देवेंद्र सिंग जिल्हाधिकारी आणि रुपालीताई चाकणकर असे प्रमुख मान्यवर उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर संजय खापरे सिनेस्टार, प्रभाकर मोरे, दिगंबर नाईक असे भरपूर दिग्गज कलाकार सुद्धा येत आहेत. ह्याच्यात आणखीन एक वैशिष्ट्य असं म्हणजे जल्लोषमधून जी मुलगी मागच्या काही वर्षांपूर्वी प्लॅटफॉर्मवरनं प्रथम पारितोषिक घेऊन गेली होती ती आज miss universe आहे. ज्यावेळेला ही बातमी आमची बाहेर प्रेस मीडियामधनं आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधनं बाहेर गेली त्यावेळेला तिनं स्वतःहून संपर्क साधून आम्हाला सांगितलं की दादा मला या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. तर ती सुद्धा पहिल्या दिवशी येते, ती miss universe आहे माधुरी पटले म्हणून. असे बरेच कलाकार जे आपल्या ह्या व्यासपीठावरून गेले त्यांना आपण सगळ्यांनाच इन्व्हाइट करतो. तर आपण पण सगळ्यांनी या, प्रवेश विनामूल्य आहे आणि हा कार्यक्रम आपण मस्तपैकी सगळ्यांनी एन्जॉय करूया.
कार्यक्रम पत्रिका दे.
यामध्ये ता कलाकार जे आहेत ते तालुकास्तरीय आहेत की जिल्ह्यातील सर्व कलाकार असणार, कसं काय?
राज्य राज्य स्पर्धा जी होणार आहे ती राज्यस्तरीय स्पर्धा होणार आहे. म्हणजे याच्यातून पुण्यातून सुद्धा स्पर्धक उतरणार, मुंबईतून सुद्धा उतरले, म्हणजे ती लिस्ट आपल्याकडे आलेली आहे सगळी. पहिल्या दिवशीच्या कार्यक्रमामध्ये जवळपास वीस ते बावीस एंट्रीज आहेत आणि दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमाला अठरा एंट्रीज आहेत.
याच्यात आपण स्थानिक कलाकारांना सुद्धा वाव देतोय. जे शाळेची मुलं आहेत ते एवढ्या मोठ्या परफॉर्मन्सवर किंवा एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर फाईट नाही करू शकत, पण त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी आमदार सरांनी सांगितलेलं आहे की त्यांना सुद्धा एक पाच मिनिटाचा वेळ द्या. असे एक चार पाच सिलेक्टेड जे ग्रुप आहेत शाळा शाळांचे म्हणजे महाविद्यालय, तर त्यांना सुद्धा आपण ते व्यासपीठ उपलब्ध करून देतो.
ते कुपनचा विषय सांग.
हा, आणि दुसरं एक त्याच्यामध्ये आपण ठेवलंय की प्रवेश विनामूल्य आहे, पण गिफ्ट कुपन आपण ठेवलं त्याच्यामध्ये लकी ड्रॉ. तर लकी ड्रॉचा प्रकार असा आहे की पन्नास रुपयाचं ते लकी ड्रॉचं कुपन आहे. याच्यामध्ये तुम्हाला दर एक तासाला पैठणी पैठणी मिळेल. त्यानंतर मेगा प्राईज जो आहे तो मेगा प्राईजमध्ये L E D T V आहे, फ्रीज आहे आणि वॉशिंग मशीन आहे आणि इतर सुद्धा अनेक बारीक वस्तू आपण त्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत.
ते पन्नास रुपयाची कोकण आहेत ते आम्हाला देऊन टाका लगेच वाटून टाका.
ह्या कार्यक्रमाचं जे
तिथं उपस्थित झाल्यावर आपल्याला देण्यात येतील.
ह्या कार्य कार्यक्रमाचं जे ठिकाण आहे ते भैरी मंदिरचं जे ग्राउंड आहे, बापूसाहेब सागवेकर क्रीडांगण, तिथे हा कार्यक्रम दोन दिवस चालेल. सकाळी संध्याकाळी सहा वाजता कार्यक्रमाची सुरुवात होईल. तर आपण सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहा.
याच्यामध्ये एकच फक्त महत्त्वाचं आहे की मी फक्त डान्सच्या संदर्भात होतो. आपल्यामध्ये आठ तारखेला होणारा वेस्टर्न डान्स स्पर्धा आणि दुसऱ्या दिवशी होणारी लोकजागर म्हणजे लोकनृत्य स्पर्धा, याच्यामध्ये आपल्या चिपळूणवासियांसाठी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आज डान्स प्लस, सुपर डान्सर्स वगैरे जे स्पर्धा मोठ्या मोठ्या स्टार प्लसला वगैरे होतात, तिथे ज्या ग्रुपने परफॉर्मन्स केले ते ग्रुप आपल्याकडे चिपळूणमध्ये परफॉर्मन्ससाठी येत आहेत. लोकनृत्यांमध्ये आपल्या भारतातील वेगवेगळ्या राज्यांच्यातली जवळजवळ अठरा ते वीस संघ आपल्यातून पुणे, मुंबई, महाराष्ट्राचे कोल्हापूर, कराड करून सोलापूरकडून संघ आहे, जुन्नरकडून संघ आहे. हे संघ स्पेशली आपल्याकडे लोकनृत्याच्या संदर्भात येत आहेत. आज आपल्या म्हणजे एक विद्यार्थी वर्ग असू दे, पालकवर्ग असू दे किंवा आपल्या चिपळूणवासियांसाठी एक छान अशी एक पर्वणी असणार आहे तिथे की तुम्ही तिथे नक्की सगळ्यांनी या आणि ह्या दोन दिवस नक्की खूप एन्जॉय करू शकता वेगवेगळ्या हे. आणि जजेसच्या माध्यमातून जजेस पण आपण त्यासाठी स्पेशली जे वेस्टर्न आणि इतर ओपन जे डान्स फॉर्म्स आहेत त्याच्यासाठी जजेस मुंबईतून प्रॉपर आपण कोरिओग्राफर जे आहेत की जे आज श्रद्धा कपूर, टायगर श्रॉफ किंवा इंडस्ट्रीमध्ये रेमो डिसोजासारखं जे नाव आहे त्यांना जे असिस्ट करतात आणि स्वतः कोरिओग्राफर आहे, अशी व्यक्ती तिथे ॲज अ जज म्हणून येते. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा अशीच व्यक्ती आपण आणतो की ज्याला लोकनृत्यांविषयी गेली जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष ती व्यक्ती ह्या लोकनृत्याच्या ह्याच्यामध्ये काम करते. मुंबई विद्यापीठासारख्या ठिकाणी आम्ही जेव्हा काम करतो त्याच्याबरोबर इतर सगळ्या विद्यापीठांमध्ये ती व्यक्ती काम करते. त्याच्यामुळे खूप छान अशी संकल्पना आहे सरा शेखर सरांच्या माध्यमातून. तर नक्की सहकार्य आणि तुमच्या सगळ्यांचे हे अपेक्षित आहे.
उद्यापासून rashtrawadi युवक काँग्रेसच्या माध्यमातून
rashtrawadi काँग्रेस काँग्रेस पार्टी.
rashtrawadi काँग्रेसच्या माध्यमातून jallosh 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 राष्ट्रवादीचा चालू होतोय आणि त्या माध्यमातून कालच संध्याकाळी
राष्ट्रवादीचा.
आमचे नेते अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, rashtrawadi कोणाची या संदर्भात निवडणूक आयोगाकडे जी केस चालू होती त्याचा निर्णय काल लागलेला आहे आणि त्या उद्या होणारा jallosh आजपासूनच चालू हवा असा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. rashtrawadi काँग्रेस पक्षाचा चिन्ह हे अजितदादा गडा गटालाच मिळालेलं आहे आणि rashtrawadi काँग्रेस पक्ष हा अजितदादा यांच्या माध्यमातून आता यापुढे समोर येणार आहे.
चिपळूण rashtrawadi काँग्रेसच्या वतीनं आपल्या या चिपळूण शहरामध्ये एक jallosh राष्ट्रवादीचा, jallosh परंपरेचा आणि jallosh सांस्कृतिक कार्यक्रमांचा असा एक भव्य दिव्य असा हा प्रोग्राम आपल्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या वतीनं आपण तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि चिपळूणकरांच्या स-, सहकार्यानं आपण हा इथे साजरा करणार आहोत. आठ तारीख आणखी नऊ तारीख हे दोन दिवस आपल्याला jallosh करण्याचे, सर्वांसाठी आनंद येण्याचा, मजामस्ती करण्याचा हा कार्यक्रम आहे. गेले कित्येक वर्ष आपण हा कार्यक्रम सातत्यानं rashtrawadi काँग्रेसच्या माध्यमातून करत आलेले आहोत, परंतु मध्यंतरी दोन वर्ष कोरोनाच्या काळामध्ये हा कार्यक्रम जरा आपल्याला करणं शक्य झालेलं नव्हतं, म्हणून यावर्षी आपण तो पुन्हा उपक्रम चालू केलेला आहे आणि त्याचा आनंद आपण सर्व चिपळूण शहराच्या लोकांनी किंवा आजूबाजूच्या लोकांनी, हितचिंतकांनी घ्यावा. हा कुठल्याही पक्षाला बंधनकारक असा नाही आहे किंवा पक्षाचा असला तरी पण कोणी सगळ्यांसाठी फ्री आहे, त्याचं विनामूल्य देखील पास सगळ्यांकडे आहेत, त्याच्यामुळे हा कार्यक्रमाचा आनंद सर्व जनतेने घ्यावा अशी सगळ्यांना आम्ही विनंती करतो.